नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, HEALTH MARATHI Dr Hukire SV या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं पुनश्च एकदा मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणेच अतिशय महत्त्वाच्या विषयाबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती घेणार आहोत. विषय आहे लघवीला होणारा त्रास. यामध्ये प्रामुख्याने आपण 5 महत्त्वाचे मुद्दे बघणार आहोत. नंबर 1 असेल लघवीला होणारा त्रास, त्यामध्ये मग लघवीला जळजळ असेल, आग पडणं असेल, लघवी करताना दुखणं असेल. दुसरा मुद्दा बघणार आहोत लघवी कंट्रोल न होणं. तिसरा मुद्दा बघणार आहोत लघवीचा अतिशय घाणेरडा आणि उग्र वास येणं. चौथा मुद्दा बघणार आहोत लघवीचा रंग बदलणं. आणि पाचवा महत्त्वाचा मुद्दा बघणार आहोत की लघवीची धार व्यवस्थित न पडणं, लघवीला व्यवस्थित फोर्स न पडणं. या पाचही मुद्द्याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती बघणार आहोत. खास करून याच्या मागची कारणं कुठली असतात आणि त्यासाठी 5 सोपे घरगुती उपाय कुठले करायचे याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र विनंती असेल की व्हिडिओ पुढं पुढं न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या आणि त्याची अंमलबजावणी आजपासूनच सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला या पाचही समस्यांच्या पासून दूर राहता येईल. या समस्या तुम्हाला असतील तर त्याच्यापासून कायमस्वरूपी मुक्त होण्यासाठी, चांगल्या प्रकारे रिलीफ मिळण्यासाठी फायदा होईल. अजून एक महत्त्वाची विनंती असेल, जर चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा पाहूया, लघवीला होणारा त्रास. खास करून लघवी करताना गरम लघवी येणं, आग पडणं, जळजळ करणं, कधी लघवी झाल्यानंतर त्या ठिकाणी टोकाला अतिशय भगभग करतं, आग पडते, जसं काय की इस्तू ठेवला त्या ठिकाणी. एकूणच लघवी करण्याची प्रक्रिया अतिशय वेदनादायी होते. लघवी करायची अक्षरशः रुग्णाला भीती वाटते. त्यासोबतच काही रुग्णांना वारंवार लघवीला जाण्याची इच्छा होते, एकदाच पूर्णपणे लघवी होत नाही. पुरुषांच्या मध्ये दिवसभरामध्ये साधारण 5 ते 10 वेळेला लघवीला जाणं हे नॉर्मल समजलं जातं. स्त्रियांच्या मध्ये 5 ते 6 वेळेला लघवीला जाणं दिवसभरामध्ये नॉर्मल समजलं जातं. पण याच्यापेक्षा जास्त वेळा किंवा याच्यापेक्षा कमी वेळाला जर तुम्हाला लघवीला जावं लागत असेल तर तिथं काहीतरी गडबड असू शकते. जेव्हा तुमच्या लघवीला जाण्याचं प्रमाण 1.5 किंवा 2 पटीनं जास्त वाढतं, अशा वेळी समजावं की तिथं मूत्रमार्गामध्ये काहीतरी जंतू संसर्ग झालाय, खूप सारं इन्फेक्शन त्या ठिकाणी जंतूची वाढ झालेली असू शकते. यासोबतच काही आजार आहेत ज्यामध्ये लघवीचं प्रमाण, लघवीची फ्रिक्वेन्सी आणि क्वांटिटी देखील वाढते, खास करून डायबेटीस मलायटस म्हणजे साखरेचा आजार असतो. यासोबतच खास करून पुरुषांच्या मध्ये प्रोस्टेट ग्रंथीचा आजार उतार वयामध्ये जर जास्त उद्भवला असेल तर अशा वेळी देखील लघवीची वारंवारिता आणि लघवीची फ्रिक्वेन्सी वाढते. शिवाय सतत लघवी होत असेल आणि लघवीचं प्रमाण देखील जास्त असेल तर अशा वेळी आपण त्याला पॉलियुरिया असं म्हणतो. खरं तर दिवसभरामध्ये नॉर्मल लघवी किती असावी तर 1.5 ते 2 लिटर इतकीच असावी 24 तासामध्ये. पण जर समजा एखाद्या व्यक्तीला 24 तासामध्ये 2.5 ते 3 लिटरपेक्षा जास्त लघवी होत असेल तर अशा वेळी त्याला पॉलियुरिया म्हटलं जातं. याच लघवीचं प्रमाण 24 तासामध्ये 300 ते 400 ml पेक्षा कमी असेल तर त्याला आपण ऑलिगोयुरिया असं म्हणतो. आणि हेच प्रमाण जेव्हा 50 ते 100 मिलीपेक्षा कमी होतं दिवसभरामध्ये 24 तासामध्ये, तेव्हा आपण त्याला अन्युरिया असं म्हणतो. म्हणजे लघवी अति जास्त प्रमाणामध्ये होणं किंवा अति कमी प्रमाणामध्ये होणं हे दोन्हीही आजारामध्ये मोडतं. नॉर्मल लघवी 1.5 ते 2 लिटर दिवसभरामध्ये 24 तासामध्ये होणं अपेक्षित असतं. आता ही लघवी कशी मोजायची, तर साध्या बिसलरीच्या बॉटलमध्ये लघवी करून तुम्ही ती मोजू शकता. लघवीच्या त्रासामध्ये अजून एक महत्त्वाचा त्रास आहे तो म्हणजे रात्रीच्या वेळेला वारंवार लघवीला जावं लागणं, वारंवार लघवीला उठावं लागणं, ज्याला आपण नॉक्च्युरिया असं म्हणतो. आणि खास करून किडनी खराब होत असल्याचं सुरुवातीचं हे लक्षण मानलं जातं. यासोबतच शरीरामध्ये रक्तामध्ये साखरेची पातळी अति जास्त प्रमाणामध्ये वाढल्यानंतर सुद्धा डायबिटीस या आजारामध्ये लघवीची वारंवारिता रात्रीच्या वेळेला जास्त वाढते. शिवाय पुरुषांच्या मध्ये प्रोस्टेट ग्रंथीच्या आजारामध्ये देखील रात्रीच्या वेळेला वारंवार लघवीला जाण्याची समस्या उद्भवू शकते. अजून एक महत्त्वाचा त्रास आहे की लघवी बंद होणे, लघवी रोखणे किंवा लघवी अडकून बसणे. या समस्येमध्ये शरीरामध्ये व्यवस्थित लघवी तयार होते, परंतु ती शरीरातून लघवीच्या माध्यमातून बाहेर पडतच नाही, ज्याला आपण रिटेन्शन ऑफ युरिन असं म्हणतो. याच्यामागे दोन मुख्य कारण आहेत. एक म्हणजे मेंदूचं मूत्राशयावरती किडनीवरतीचं जे असणारं नियंत्रण आहे, मूत्राशयाच्या पेशींवरती असणारं जे नियंत्रण आहे ते कुठेतरी सुटून जातं, ज्याला आपण न्यूरोलॉजिकल कॉज असं म्हणतो. त्याच्यामुळे लघवीच्या पिशवीची अंकुचन आणि प्रसरण पावण्याची क्षमता कमी होते, परिणामी लघवी मोकळेपणानं बाहेरच येत नाही. आणि लघवी अडकण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण ते म्हणजे मूत्रमार्गामध्ये कुठेतरी अडथळा निर्माण होणं. मग मूतखडा झाला असेल, पुरुषांच्या मध्ये प्रोस्टेट ग्रंथीची जास्त प्रमाणामध्ये वाढ झाली असेल, मूत्रनलिका अरुंद झाली असेल किंवा मूत्रनलिकेच्या कुठल्या तरी मार्गामध्ये मांस वाढला असेल तर याचा परिणाम म्हणून देखील लघवी मूत्रमार्गामध्ये अडकून बसते आणि ती बाहेर येत नाही. आता पाहूया दुसरा महत्त्वाचा मुद्दा, लघवी कंट्रोल न होणं. जेव्हा आपल्याला लघवीला जायचं तेव्हा लघवी न होणं, जेव्हा नाही जायचं तेव्हा आपोआप लघवी होणं. लघवीवर कुठलंही कंट्रोल आपल्या राहत नाही, कारण याच्यामध्ये मूत्रमार्गाच्या तोंडाशी असणारे जे स्नायू आहेत जे अंकुचन आणि प्रसरण पावतात, ज्याच्यावरती आपल्या मेंदूचं चेतापेशींच्या माध्यमातून नियंत्रण असतं, नियंत्रण कुठेतरी सुटून जातं. परिणामी आपल्याला आपोआप लघवी व्हायला लागते, नकळत लघवी व्हायला लागते. लघवी करून आल्यानंतर सुद्धा आपल्या पॅन्टीमध्ये 4-5 थेंब, 10-15 थेंब लघवीचे पडतात. लघवी आली आली म्हणेपर्यंत चड्डीत लघवी होऊन जाते. खरं तर मूत्रमार्गामध्ये दोन महत्वाचे स्पिंक्टर अर्थात छिद्र असतात, ज्याला आपण इंटरनल स्पिंक्टर आणि एक्सटर्नल स्पिंक्टर असं म्हणतो. या स्पिंक्टरवरती चेतापेशींचं कंट्रोल मेंदूच्या माध्यमातून असतं आणि हे कंट्रोल कुठेतरी निघून गेलं, हे स्पिंक्टर लूज होतात आणि तिथून कधीही केव्हाही लघवी यायला लागते. कंट्रोल अजिबात आपलं राहत नाही. खास करून जे लोक लघवी आल्यानंतर सुद्धा वेळेवर लघवीला जात नाहीत, कुठल्याही कारणामुळे आळस असेल किंवा जायला जागा नसेल किंवा लाज वाटत असेल म्हणून लघवी कंट्रोल करून ठेवावी लागत असेल, तर अशा वेळी जास्तीचा ताण त्या मूत्राशयावरती, त्या स्पिंक्टरवरती येऊन ती हळूहळू ढिली व्हायला लागतात आणि त्यांना अशा प्रकारे लघवीवर कंट्रोल न होण्याचा त्रास सुरू होतो. कारण मूत्रमार्गामध्ये असणारे जे स्नायू आहेत त्यांच्यामध्ये लघवी पूर्णपणे बाहेर काढून टाकण्याची क्षमता पूर्णपणे कमी होते. याच्यामध्ये मेंदूकडून होणारे जे कंट्रोल आहे ते पूर्णपणे लूज झालेलं असतं आणि म्हणून लघवीवर अजिबात कंट्रोलच राहत नाही. मग अशा वेळी लघवीची नळी आपल्याला त्या पेशंटला टाकून ठेवावी लागते. लघवी आलेली पण समजत नाही, लघवी आल्यानंतर ती कशी थांबवावी हे देखील समजत नाही. यासोबतच ऍक्सिडेंट झाला असेल किंवा पाठीला कमरेला कुठं कधी मार लागला असेल किंवा मणक्याला कुठला आजार झाला असेल, मणक्याचा हाड तुटला असेल, मणक्यामध्ये असणारे जे स्पायनल कॉर्ड असतील त्याला इंजुरी झाली असेल, याचा परिणाम म्हणून देखील लघवीवरचं कंट्रोल निघून जातं. शिवाय काही पुरुषांच्या मध्ये प्रोस्टेट ग्रंथीचं ऑपरेशन झाल्यानंतर सुद्धा कंट्रोल नाहीसं होऊ शकतं. तिसरी महत्वाची समस्या आहे लघवीचा फोर्स कमी होणं, लघवीची धार व्यवस्थित न येणं. लघवीचा पहिल्यासारखा फोर्स पडत नाही, लघवी बुळूबुळू बाहेर पडते, अशी समोर पडायच्या ऐवजी ती खाली थेंब थेंब पडते. कधी कधी दोन धारा येतात. याचं महत्वाचं कारण म्हणजे मूत्रमार्गामध्ये खडे होणं, यासोबतच मूत्रमार्गामध्ये कुठेतरी मांस वाढणं, सोबतच पुरुषांच्या मध्ये प्रोस्टेट ग्रंथीची वाढ होणं, सोबतच स्त्रियांच्या मध्ये जर युटेराइन प्रोलॅप्स म्हणजे गर्भाशय खाली येत असेल किंवा संडासची जागा त्याची नॉर्मल जागा सोडून खाली ओघळत असेल, लोंबकळत असेल, ज्याला आपण प्रोलॅप्स असं म्हणतो, मराठीमध्ये आपण त्याला अंग बाहेर येणं असं म्हणतो, याच्यामध्ये देखील लघवीची धार व्यवस्थित येत नाही. पुरुषांच्या मध्ये जो सुद्धा देखील जर समजा रेक्टल प्रोलॅप्स होत असेल तर याचा परिणाम म्हणून देखील लघवीची धार व्यवस्थित राहत नाही. यासोबतच पेल्विक फ्लोअर मसल्स, ज्याला आपण लघवीच्या ठिकाणच्या ज्या मांसपेशी असतात त्यांच्यामधली टोन, त्यांच्यामधली इलॅस्टिसिटी, जी लवचिकता आहे ती कुठेतरी नाहीशी होते आणि याचा परिणाम म्हणून लघवीची धार व्यवस्थित येत नाही. चौथा महत्वाचा मुद्दा आहे लघवीचे रंग वेगवेगळे येणं. खास करून लघवीचा रंग हा फिकट पिवळसर असतो किंवा पांढरट पाण्यासारखा असतो. जर तुम्ही जास्त पाणी पिला असेल तर तुमची लघवी खूप जास्त गढूळ येत असेल तर अशा वेळी समजावं की लघवीला कुठला तरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये जंतुसंसर्ग, इन्फेक्शन झालंय, सोबतच तुमच्या शरीराला पाणी कमी पडलंय किंवा लघवी अति जास्त प्रमाणामध्ये कॉन्सन्ट्रेटेड झाल्याचं ते लक्षण आहे. लघवीचा रंग जर धुरकट येत असेल तर असं समजावं की लघवीमध्ये तुरळक प्रमाणामध्ये लाल पेशी निघून चालल्या. लघवीचा रंग अति जास्त प्रमाणामध्ये लाल येत असेल तर अशा वेळी समजावं की लघवीमधून फ्रेश रक्त चाललंय, कुठेतरी अंतर्गत रक्तस्राव झाल्याचं ते लक्षण आहे. सोबतच काही औषधं, खास करून रिफाम्सिन नावाचं जे औषध आहे ते खाल्ल्यानंतर किंवा कुठल्या टॉनिकच्या गोळ्या खाल्ल्यानंतर, कुठले लाल रंगाचे पदार्थ खाल्ल्यानंतर सुद्धा लाल रंगाची लघवी येण्याची शक्यता असते. ऑरेंज कलरची लघवी सुद्धा तुम्हाला येऊ शकते. ज्यावेळेस तुमच्या शरीरामध्ये पित्त जास्त वाढतं, लघवीमध्ये ते पित्त बाईलच्या स्वरूपामध्ये उतरतं, तेव्हा ही ऑरेंज कलरची लघवी होते. खूप जास्त गडद पिवळ्या रंगाची लघवी होणं हे कावीळ आजाराचं लक्षण आहे. यासोबतच तुमच्या शरीरामध्ये जर पाण्याचं प्रमाण कमी झालं असेल तर याचा परिणाम म्हणून सुद्धा तुम्हाला गडद पिवळ्या रंगाची लघवी येऊ शकते. शिवाय काही औषध गोळ्याचा दुष्परिणाम म्हणून देखील सुद्धा येलो अर्थात गडद पिवळ्या रंगाची लघवी होते. यासोबतच निळ्या किंवा काळ्या रंगाची लघवी देखील होऊ शकते, ज्याला आपण अल्केटान्युरिया असं म्हणतो, ज्याच्यामध्ये लघवीमध्ये जास्त प्रमाणामध्ये ऍसिड असतं. ऍसिडिक युरिन ज्यावेळेस असते त्यावेळेस अशा प्रकारची काळ्या किंवा निळ्या रंगाची लघवी होण्याची शक्यता असते. सगळ्यात महत्वाची पाचवी समस्या ती म्हणजे लघवीला अतिशय उग्र किंवा घाणेरडा वास येणं हे सगळ्यात महत्वाचं लक्षण आहे. ते म्हणजे लघवीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जंतूचा, रोगजंतूचा संसर्ग झाला आहे. सोबतच तुमच्या शरीरामध्ये पाणी कमी पडल्याचं ते लक्षण आहे. आता पाहूया या पाचही समस्यांच्या वरती पाच सोपे घरगुती उपाय कुठले. तर त्यामध्ये सगळ्यात पहिला आणि महत्वाचा आहे तो म्हणजे भरपूर मुबलक प्रमाणामध्ये दिवसभरामध्ये पाणी पिणं. साधारण 3 ते 4 लिटर पाणी प्यावं असं म्हटलं जातं, पण तुमची प्रकृती कशी आहे, तुमचं वजन, उंची किती आहे, तुमच्या आजूबाजूचं वातावरण कसं आहे, तुमच्या शरीराची ठेवण प्रकृती कशी आहे, तुमच्या कामाचं स्वरूप कसं आहे, याच्यावरून तुम्ही ठरवायचे की तुम्हाला पाणी किती लागणार आहे. पण कमीत कमी 3 ते 4 लिटर तरी पाणी तुम्ही दिवसभरामध्ये पिणं अपेक्षित आहे. त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही तुमच्या गरजेनुसार पिऊ शकता. तहान लागेल तेव्हा आवर्जून पाणी प्या. जर तुम्ही मुबलक प्रमाणामध्ये पाणी पिला तर तुमच्या शरीरामध्ये चांगल्या प्रकारे किडनीच्या माध्यमातून लघवी तयार होईल आणि शरीरातलं सगळे रासायनिक घटक, वेस्ट घटक, जे विषारी घटक आहेत लघवीच्या माध्यमातून बाहेर पडतील आणि किडनीचं आरोग्य देखील चांगलं राहण्यासाठी मदत होईल. दुसरा महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे व्यायाम करणं. रोजचा रेग्युलर व्यायाम तर तुम्ही आवर्जून कराच, मग चालण्याचा व्यायाम असेल, एरोबिक्स असतील, योगा, ध्यानधारणा, मेडिटेशन असेल, त्यासोबतच तुम्ही पेल्विक फ्लोअर मसल जे आहेत त्याच्या देखील एक्सरसाइज करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी तुम्ही लघवी करत असताना अचानक तुम्ही लघवी थांबवायची आहे, परत लघवी सुरू करायची, मध्येच थांबवायची, मध्येच सुरू करायची. याच्यामुळं ज्या मांसपेशी आहेत, पेल्विक फ्लोअरच्या मसल ज्या आहेत त्या चांगल्या मजबूत होतात, त्यांची एक्सरसाइज होते. यासोबतच जे मगाशी सांगितलेले जे इंटरनल आणि एक्सटर्नल स्पिंक्टर आहेत, लघवीच्या मधली जी तोंड आहेत पिशवीच्या मधली, ती चांगली मजबूत होण्यासाठी, त्यांच्यामध्ये चांगली लवचिकता राहण्यासाठी मदत होते आणि याचा तुम्हाला चांगला फायदा होतो. आणि असं केल्यामुळे तुमच्या लघवीवरचं जे कंट्रोल आहे ते कायमस्वरूपी राहील, कधीही कंट्रोल निघून जाणार नाही. यासोबतच दररोज नियमित व्यायाम केल्यानं तुमच्या शरीरामध्ये रक्ताभिसरण म्हणजेच ब्लड सर्क्युलेशन चांगलं सुधारतं, परिणामी किडनीचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत होते आणि किडनी जर चांगली असेल तर लघवीचा कुठलाच त्रास तुम्हाला होणार नाही. तिसरा महत्त्वाचा उपाय आहे ते म्हणजे तुमची रोगप्रतिकार शक्ती वाढवणं. ही रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत. एक म्हणजे दिवसभरामध्ये योग्य वेळेला योग्य प्रमाणामध्ये पुरेसा पूरक पोषक आहार घ्यायचा आहे, सगळी जीवनसत्व खनिज मिळतील याची आवर्जून काळजी घ्यायची आणि रात्रीच्या वेळेला शांत समाधानकारक झोप घ्यायची, ताणतणावापासून तुम्ही दूर राहिलं पाहिजे. हे जर तुम्ही केलं तर तुमची प्रतिकारशक्ती चांगली राहील आणि एकूणच या चांगल्या प्रतिकारशक्तीचा फायदा किडनीवरती होईल आणि किडनी तुमची कधीही आजारी पडणार नाही. अशा प्रकारचा कुठलाही लघवीचा त्रास तुम्हाला होणारच नाही. चौथी महत्त्वाची गोष्ट आहे की ह्या सगळ्या आजारांपासून दूर राहण्यासाठी आपण काही प्रतिबंधात्मक उपाय करणं गरजेचं आहे. त्यासाठी मग तुम्ही वैयक्तिक स्वच्छता ठेवा, सार्वजनिक स्वच्छता ठेवा, दररोज आंघोळ करत असताना लघवीची जागा स्वच्छ धुवा. बरेच जण याच्याकडे लक्ष अजिबात देत नाहीत, परंतु तिथला संसर्ग जर झाला तर तो संसर्ग आत किडनीपर्यंत जाऊ शकतो, परिणामी तुम्हाला गंभीर जीवघेणा आजार देखील होऊ शकतो. त्यामुळं वैयक्तिक स्वच्छता राखणं, दररोजच्या दररोज आंघोळ करणं, त्या ठिकाणची जागा स्वच्छ करणं, सोबतच अंतर्वस्त्राची स्वच्छता ती दररोज बदलणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. कारण तिथला भाग सतत लघवीच्या संपर्कात, घामाच्या संपर्कात, संडासच्या संपर्कात येतो, तिथं जंतुसंसर्ग होण्याचा धोका जास्त असतो आणि तो एक मार्ग असतो शरीरामध्ये संसर्ग पोहोचण्याचा. त्यामुळे जर आपण त्या ठिकाणची स्वच्छता व्यवस्थित राखली तर आपण या सगळ्या समस्यांच्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना ते आजार होण्याच्या अगोदरच करू शकतो, ज्यामुळे आपला शारीरिक नुकसान, आर्थिक नुकसान, वेळेचं नुकसान टाळू शकतो. आणि सगळ्यात पाचवा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे उपाय आणि उपचाराच्या संबंधित, ते म्हणजे होमिओपॅथी या औषध उपचार पद्धतीमध्ये या सगळ्या समस्यांच्या वरती अतिशय गुणकारी आणि प्रभावी औषधं उपलब्ध आहेत. मात्र ही सगळी औषधं तुम्ही तज्ज्ञ होमिओपॅथिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेणं अपेक्षित आहे. तुमच्या जवळ कोणी होमिओपॅथिक डॉक्टर असतील तर तुम्ही त्यांच्याकडून घेऊ शकता किंवा आमच्याकडून तुम्हाला ट्रीटमेंट घ्यायची असेल तर खाली अपॉइंटमेंटसाठी नंबर दिलाय, आवर्जून तुम्ही अपॉइंटमेंट घ्या आणि नक्कीच तुम्हाला तुमच्या घरापर्यंत औषधे येण्यासाठी किंवा ऑनलाईन कन्सल्टेशनसाठी चांगली मदत देखील होईल. तर मित्र हो, नक्कीच या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजल्या असतील, त्या लक्षात आल्या असतील आणि तुम्हाला नक्कीच त्या उपयुक्त ठरणार आहेत याची मला खात्री आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, आपल्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या लघवीच्या त्रासांच्या बद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती मिळेल, ते त्याच्यापासून बचाव करतील, उपाय वेळेवर करतील आणि त्यांची किडनी, एकूणच शरीर खराब होण्यापासून, गंभीर आजार होण्यापासून बचाव होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा, मित्र आणि नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. यासोबत तुमच्या मनामध्ये आरोग्याच्या संबंधित काही प्रश्न, समस्या, शंका असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. आम्ही त्याच्यावरती चांगल्यात चांगला शास्त्रीय व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.